हॅलो एव्हरीवन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या राज्यशास्त्राच्या व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत संकल्पनाचित्र पूर्ण करा. या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचे जे संकल्पनाचित्र पूर्ण करा हे चार मार्कासाठीचा प्रश्न आहे बोर्डाचा, तो कव्हर करणार आहोत. तर आपला पहिल्या प्रकरणामध्ये हे दोन संकल्पनाचित्र दिलेले आहेत, तर दोन्हीचे आपण उत्तर चेक करणार आहोत. आता पहिलं संकल्पनाचित्र पूर्ण करामध्ये आहे बिमस्टेकचे देश. बिमस्टेकचे देश, तर तुम्हाला याचं उत्तर बिमस्टेकचे देश कुठे मिळेल, तर टेक्स्टबुक मध्येच हे बिमस्टेक संघटना दिलेली आहे, त्यात देश दाखवतो तुम्हाला की दक्षिण आशियामधील बांगलादेश, भूटान, नेपाळ, भारत, श्रीलंका असे पाच देश आणि दोन येणार दक्षिण आणि पूर्व देशातले म्यानमार आणि थायलंड. ओके, म्यानमार आणि थायलंड. इथे बघा म्यानमार दिलेला आहे, इथे आपण थायलंड लिहू. भारत, नेपाळ, भारत, नेपाळ, श्रीलंका, भारत, नेपाळ, श्रीलंका, भूटान आणि बांगलादेश, भूटान आणि बांगलादेश, भूटान आणि बांगलादेश. आता इथे सोपी ट्रिक्स आहे. पाच दक्षिण आशियामध्ये, दक्षिण म्हणजे खालचा भाग, भारतात, भारताकडला दक्षिण आशियामध्ये भारत येतो, तर भारताकडले असणारे भारत, नेपाळ, भूटान, श्रीलंका आणि बांगलादेश. बघा भारतालगतचेच आहे सगळे बिमस्टेकचे. भारत आहे, नेपाळ आहे, भूटान आहे, श्रीलंका आहे, बांगलादेश आहे. म्हणजे भारत, नेपाळ, भूटान, श्रीलंका, भारत, नेपाळ, भूटान, श्रीलंका, भारत, नेपाळ, भूटान, श्रीलंका, बांगलादेश आणि एक येतो मालदीव, थायलंड. हे झाले बिमस्टेकचे सगळे देश. हे झाले बिमस्टेकचे सगळे देश. हे झाले बिमस्टेकचे सगळे देश. भारत, नेपाळ, भूटान, श्रीलंका, बांगलादेश, थायलंड. हेच वर्त पण दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता इथे बिमस्टेकमध्ये हे सगळे हायलाइट केलेले सगळेच आपल्याला इम्पॉर्टंट आहे. दिसतंय तुम्हाला आशिया, दक्षिण आशियामधले बांगलादेश, भूटान, भारत, नेपाळ, श्रीलंका पाच देश, तर दक्षिण पूर्वमधले म्यानमार आणि थायलंड येऊ शकतात. मागच्या वेळेस कोणते आले ते मी तुम्हाला सांगतोच. चोवीस मध्ये आलं होतं की संयुक्त राष्ट्राद्वारे आयोजित पर्यावरणाविषयक परिषद, हा आलेला होता मागच्या वेळेस. त्याच्या अगोदरल्या वर्षी दोन हजार तेवीस ला सुशासनाचे चार मूल्य आले होते, सुशासनाचे चार मूल्य. तर हे पण येऊ शकतात बिमस्टेकचे. नंतर शांघाय सहकार्य संघटनेचे संस्थापक देश, तर शांघाय सहकार्य संघटनेमध्ये आहे चीन आहे, रशिया आहे, चीन, बघा, चीन आहे, रशिया आहे, चीन आहे, रशिया आहे, चीन रशिया आहेत, कझाकिस्तान आहे, किर्गिजिस्तान, ताजिकिस्तान आणि उझबेकिस्तान हे पाच संस्थापक आहे. नंतर दोन भारत आणि पाकिस्तान जोडले आहे, हे नंतरचे आहे. परंतु संस्थापक म्हटलं तर चीन, रशिया, कझाकिस्तान, किर्गिजिस्तान, ताजिकिस्तान, उझबेकिस्तान हे चार, कझाकी, किर्गिजी, ताजी आणि उझू उज उझबेकिस्तान, ताजिकिस्तान, किर्गिजिस्तान, कझाकस्तान आणि चीन आणि रशिया. हे झाला दुसरा पण आपला संकल्पना चित्र पण दुसरं पूर्ण झालं की चीन, रशिया, कझाकिस्तान, किर्गिजिस्तान, ताजिकिस्तान, उझबेकिस्तान. दुसऱ्या प्रकरणामध्ये बघूया आपण कुठे आहे का तो संकल्पना चित्र. दुसऱ्या याच्यात दुसऱ्या याच्यात नाहीये, तिसऱ्या याच्यात बघूया. तिसऱ्या प्रकरणामध्ये जो की मागच्या वेळेस तिसऱ्याच प्रकरणातून आलं होतं दोन हजार चोवीसच्या बोर्डाला, त्याच्यात पण दिलेलं नाही. चौथ्या याच्यात बघूया आपण. चौथ्या प्रकरणामध्ये आपल्याला संकल्पना चित्र आहे. ओके, हे बघा, राष्ट्रीय एकात्मतेची मूल्ये, राष्ट्रीय एकात्मतेची मूल्ये ही संकल्पना चित्र आपल्याला चौथ्या प्रकरणामध्ये आहे. तर त्याचं उत्तर कुठे मिळेल सर? तर उत्तर आपण इथे मूल्य दिलेले आहे, राष्ट्रीय एकात्मतेसमोरील मूल्य, तर त्याचे मूल्य बघूयात आपण. हम्म हे सगळे मूल्य आपल्याला तिथे लिहायचे, हे सगळे जे मूल्य दिसतंय ना त्या डायग्राम मध्ये लिहायचे, बरोबर. राष्ट्रीय एकात्मतेसमोरील मूल्य, कळलं? राष्ट्रीय एकात्मते संबंधित समान मूल्य, एक काय समान नागरिकत्व, पहिल्या बॉक्समध्ये काही समान नागरिकत्व, सगळ्यांना समान नागरिकता मिळाली पाहिजे. विविधतेत एकता, युनिटी इन डायव्हर्सिटी, राष्ट्रप्रती निष्ठा असली पाहिजे, राष्ट्रप्रती निष्ठा, भिन्न समुदायाबद्दल बंधुत्वाची भावना, धर्मनिरपेक्षता, सामाजिक आर्थिक राजकीय न्याय मिळलं पाहिजे, समानता. हे सात पैकी तुम्हाला चार येईल, कारण चारच मार्काला येतो संकल्पचित्र, त्यामुळे चार चारच बॉक्स तुम्हाला येईल. तर इथे खूप सारे बॉक्स दिले आहे, पण त्यातले चार, समान नागरिकत्व, धर्मनिरपेक्षता, राजकीय सामाजिक न्याय, समानता, बंधुत्व बंधुत्व धर्मनिरपेक्षता, ओके, हे सगळं तुम्हाला लिहायचे. हे तुम्हाला चार मार्काला चार बॉक्स येईल. पाचव्या प्रकरणामध्ये आपण बघूया सुशासन बघूया. तर सुशासनामध्ये आहेत सुशासनाचे मूल्य, आणि हे आला होता दोन हजार तेवीस ला सुशासनाचे मूल्य. चारच मूल्य येईल, इथे एक्स्ट्रा दिले तुम्हाला लक्षात ठेवण्यासाठी, परंतु चारच येईल. तर त्यातले पहिला काय, उत्तरदायित्व, पारदर्शकता, सहभागात्मक, ओके, सहमतीदर्शक, कायद्याचे राज्य, हे सगळे इथं मूल्य दिले आहे. कुठे दिले आहे तुम्हाला? तुम्हाला पहिल्याच पहिल्याच पेजावर मिळेल. हे बघा, हे सगळे मूल्य इथून सुरू झाले. सहभागात्मक मी म्हटलं तुम्हाला, कायद्याचे राज्य हे पण म्हटलं मी तुम्हाला, पारदर्शकता पण म्हटलं, प्रतिसादात्मक, सहमतीदर्शक हे पण म्हटलं, समानता आणि समावेशन, परिणामकारकता आणि कार्यक्षमता, आणि दुसरं आहे उत्तरदायित्व, अकाउंटेबिलिटी, हे खूप महत्वाचे आहे. हे सुशासनाचे मूल्य तुम्हाला त्या डायग्राममध्ये लिहायचे आहे. चार विचारले जातील, हे रिपीट होईल जर ह्या वेळेस आले तर, कारण दोन हजार तेवीसला येऊन गेलाय, त्यामुळे इम्पॉर्टंट आहे. किंवा लॉंग क्वेश्चनसाठी पण येऊ शकतो, असं नाही. मी तुम्हाला तो लॉंग क्वेश्चन पण दिला होता, म्हटलं तुम्हाला की लॉंग क्वेश्चन जर तुम्ही करून गेले नाही तर अनेक प्रश्न तुमचे कव्हर होतील. लॉंग प्रश्नामध्ये पण मी दिलं होतं की सुशासनाचे मूल्य खालील मुद्द्याच्या आधारे स्पष्ट करा, आणि ते मुद्दे हे सगळे होते. त्यामुळे तुम्ही ते जरी क्वेश्चन केले ना तर हे तुमचे इझिली छोटे छोटे क्वेश्चन क्लिअर होऊन जाईल तिथून. म्हणून तुम्ही इम्पॉर्टंट क्वेश्चन मागता हे बरोबर आहे, परंतु ते क्वेश्चन नीट करून ठेवा जे मी दिलेले आहे ते, कारण त्याच्याशिवाय हे होणार नाही. आणि लास्ट क्वेश्चनमध्ये, लास्ट चॅप्टरमध्ये नाही आहे, परंतु आला तर कसा येणार, इथे येणार की भारताच्या भारताच्या परराष्ट्र धोरणाला प्रभावित करणारे घटक, मग कोणकोणते आहेत, तर इथेच आहे बघा सगळे घटक, भौगोलिक घटक, ऐतिहासिक घटक, आर्थिक घटक, राजकीय घटक आणि आंतरराष्ट्रीय व्यवस्था, यातील चार विचारले जातील. हे इम्पॉर्टंट आहे आणि हे इथे दिलेलं नाही, पण मी हे हँड रिटन नोट्समध्ये हे इन्क्लूड करेल. जे आता याच्यात आपण क्लिअर केले नाही संकल्पना चित्र, ते आपल्याला नोट्समध्ये मिळेल, हँड रिटन नोट्समध्ये. तर हे झालं आपलं संकल्पना चित्र पूर्ण करा, इम्पॉर्टंट. धन्यवाद आजच्या व्हिडिओसाठी.